नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सणासुदीची रेलचेल चालू आहे, त्यात येणारी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन या सणासाठी नारळाचे पदार्थ बनवले जातात. आतून अशी रसरशीत ओल्या नारळाची झटपट होणारी बर्फी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी ओल्या नारळाचे काप घेतले आहे. ओलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. झाकण लावून मिक्सरमधून ऑन ऑफ करत बारीक करूया. खोबऱ्याचा असा बारीक किस तयार करायचा. असा किस असला की नारळाची वडी छान होते. एका भांड्याला थोडेसे तूप लावून घेऊया. वडी चिटकू नये म्हणून तूप लावून घ्यायचं आहे. इथे दीड वाटी खोबऱ्याचा किस आहे. साखर पाऊण वाटी घ्यायची. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचं. तूप वितळून घेऊया. बारीक केलेला खोबऱ्याचा किस पॅनमध्ये टाकायचा आहे. तुपामध्ये मिक्स करूया. एक दोन मिनिटं तुपामध्ये किस छान मिक्स करायचा. त्यानंतर साखर टाकायची. साखर खोबऱ्यामध्ये छान मिक्स करायची आहे. गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवरच साखर वितळू द्यायची. चार पाच मिनिट असं मिक्स करत राहूया. खोबऱ्यामध्ये साखर छान वितळली आहे. हे मिश्रण कोरडं आणि चिकट व्हायला सुरुवात झाली आहे. अर्धा चमचा इलायची पावडर टाकूया. मिश्रणामध्ये छान मिक्स करूया. एकजीव करून घ्यायचं. मिश्रण आपले छान घट्ट झाले आहे. चेक करूया. एका प्लेटीमध्ये घेऊन चेक करूया. हाताला चिटकत नसेल तर आपलं मिश्रण तयार झालं. भांड्यामध्ये थोडेसे मगज टाकूया, ऑप्शनल आहे. बर्फीचं मिश्रण ओतूया.
गरम असताना चमच्याने पसरून घेऊया. ही प्रोसेस गरम असतानाच करायची, थंड झाल्यानंतर थापल्या जाणार नाही. वाटीने मिश्रण छान पसरून घेऊया. अशा रीतीने वडी छान पसरून झाली आहे. थोडंसं कोमट असतानाच कडा काढायच्या आहे. हा ट्रे एका प्लेटमध्ये उलटा करूया. बर्फीचा अलगद बटर पेपर काढायचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे बर्फी. चाकूने बर्फीचे काप तयार करूया. बर्फी कोमट असतानाच कापून घ्यायची, थंड झाल्यानंतर कापल्या जाणार नाही. तर अशा प्रकारे तयार झाली आहे. तर अशा प्रकारे तयार झाली आहे नारळी पौर्णिमा रक्षाबंधन या सणासाठी ओल्या नारळाची बर्फी. तर आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.